नमस्कार बालमित्रांनो, मी दिलीप शामराव नवखरे, विषय सहाय्यक मराठी, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था गोंदिया. विषय मराठी, इयत्ता पहिली, घटक प्रश्नचिन्हाची ओळख. तर विद्यार्थ्यांनो, चला शिकूया, मजा करूया. तर आज आपण प्रश्नचिन्हाची ओळख करून घेणार आहोत. तर या ठिकाणी एक चित्र दिसत आहे, त्या चित्रामध्ये काही शब्द दिसत आहेत. दुसरा एक चित्र, त्या तिसरा एक आहे गोल, त्याच्यामध्ये काही शब्द दिसत आहेत आणि चौथा जो चित्र आहे त्याच्यामध्ये एक चिन्ह दिसत आहे. बघूया, प्रत्येक गटातील एक शब्द घ्यायचा आहे आपल्याला. तीन गट दिले आहेत आणि चौथ्या गटामध्ये एक चिन्ह दिलेलं आहे. म्हणजे प्रत्येक गटातील एक एक शब्द आणि शेवटच्या जो गट असेल त्याच्यामधून आपल्याला फक्त चिन्ह घ्यायचं आहे. शब्द घेणार आहोत, त्याचं एक अर्थपूर्ण वाक्य तयार होईल असा प्रयत्न करायचा आहे. वाक्य झाल्यावर शेवटी प्रश्नचिन्ह नक्की द्यायचं आहे. म्हणजे वाक्य तयार झालं आपलं की आपण शेवटी काय देणार आहोत, जो चिन्ह दिसत आहे शेवटची बघा दिसत आहे, ते आपल्याला नक्की द्यायचं आहे, ते विसरायचं नाही आहे. तर चला सुरू करूया आपण, बघूया. या ठिकाणी एक वाक्य दिसत आहे बघा, आपण तयार केलं आहे. प्रत्येक गटातून एक एक शब्द घेतला आपण आणि शेवटी प्रश्नार्थक चिन्ह. तर बघा पहिला वाक्य आहे, दीपा कधी आली. बघा कुठून कुठून कोणता शब्द घेतला ते तुम्हाला दिसेल. बघा दीपा कधी आली आणि शेवटी प्रश्नार्थक चिन्ह, जे अर्थपूर्ण वाक्य तयार केलं आणि त्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह दिलं. म्हणजेच या ठिकाणी दीपा कधी आली काहीतरी विचारलाय, जे कधी विचारलं जाते यामध्ये हे लक्षात घ्यायचं आहे की त्या ठिकाणी प्रश्नचिन्ह दिलं जाते किंवा प्रश्नार्थक चिन्ह लावून हे वाक्य पूर्ण केलं जाते. दुसरा वाक्य बघूया, रोहन कधी आला. यामध्ये केव्हा आला तो, कधी आला असं आपल्याला माहीत करून घ्यायचं आहे, तर त्यासाठी प्रश्नार्थक चिन्ह. म्हणून रोहन कधी आला शेवटी प्रश्नचिन्ह. बघा कोणत्या गटातून कोणकोणता आपण शब्द घेतलेला आहे, रोहन कधी आला आणि शेवटी प्रश्नार्थक चिन्ह. असे आपण हे दोन वाक्य झाले. समोरचं वाक्य बघूया, सीमा कुठे राहते. सीमा कुठे राहते आणि शेवटी प्रश्नार्थक चिन्ह. बघूया कुठून कुठून काय घेतलं बघा, सीमा कुठे राहते आणि शेवटी प्रश्नार्थक चिन्ह. तर सीमा कुठे राहते हा तिसरा वाक्य झालं. बघा चौथा वाक्य बघूया, ओजस कसा आहे. ओजस कसा आहे या ठिकाणी सुद्धा प्रश्न विचारलाय म्हणून प्रश्नार्थक चिन्ह दिलाय. आणि बघा कोणत्या कोणत्या गटातून कोणकोणते शब्द घेतलाय बघा, ओजस कसा आहे आणि शेवटी प्रश्नार्थक चिन्ह. समोरचं वाक्य बघूया, बघूया कोणकोणत्या गटातून कोणकोणते शब्द घेतले आहेत. बघा पूजा कुठे आहे, पूजा कुठे आहे. हे बघा या ठिकाणी असं विचारलंय, पूजा कुठे आहे हा वाक्य घेतला आहे आणि तीनही गटामधून वेगवेगळे कोणकोणते शब्द घेतले आहेत ते सुद्धा आपण बघितलेले आहेत आणि शेवटी प्रश्नार्थक चिन्ह. शेवटचं वाक्य बघूया आता, दीपा काय करते. दीपा काय करते आणि शेवटी काय आहे प्रश्नार्थक चिन्ह. बघूया कोणत्या गटातून कोणकोणते शब्द घेतले आहेत? दीपा काय करते आणि शेवटी प्रश्नार्थक चिन्ह. तर अशा प्रकारे या ठिकाणी तीन गट, तीन गटामधून एक एक शब्द घेतलं, त्याचं वाक्य तयार केलं आणि शेवटी जो चिन्ह दिसत आहे म्हणजेच प्रश्नचिन्ह आपण प्रत्येक वाक्याच्या शेवटी दिला. बघा दिसत आहे सर्वांना, याला म्हणतात प्रश्नचिन्ह. याला काय म्हणायचं आपण? प्रश्नचिन्ह. तर या ठिकाणी आपल्याला प्रश्नचिन्हाची सुद्धा ओळख झाली आहे किंवा आपण करून घेतलेली आहे. आलं लक्षात? सर्वांना समजलं प्रश्नचिन्ह, चिन्हाचा आकार कसा आहे आणि तो कुठं वापरला जातो, कसं वापरला जातो, कसं वापरायचं या संदर्भात आपण माहिती बघितलेली आहे. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून प्रश्नचिन्हाची ओळख करून घेतली. धन्यवाद बालमित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.